कृष्णावेणी यात्रा कृषी आणि पशुपालन क्षेत्राला प्रेरणादायी व्यासपीठ, खासदार धैर्यशील माने. जनावरे आणि कृषी प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती आणि पशुपालन आहे. शेतकरी बांधव मेहनतीचे उन्नत शेतीसाठी तंत्र वापरत आहेत, उत्कृष्ट गोवंश आणि अन्य जनावरे संगोपन करत आहेत. हे कृष्णावेणी यात्रेतील जनावरांचे आणि कृषी प्रदर्शनाचे प्रतीक आहे. ही यात्रा केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव न राहता ती कृषी आणि पशुपालन क्षेत्रासाठीही प्रेरणादायी व्यासपीठ आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं.
कुरुंदवाड नगर परिषद व कृष्णावेणी शेती व जनावरे प्रदर्शन कमिटीतर्फे आयोजित प्रदर्शनाच्या बक्षीस वितरण आणि यात्रेच्या समारोप प्रसंगी आयोजित कार्यक्रमात खासदार माने बोलत होते. यावेळी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, जिल्हा नियोजन मंडळाचे माजी संचालक प्राध्यापक चंद्रकांत मोरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, उदय डांगे, अक्षय आलासे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष डांगे, दादासाहेब पाटील, प्राध्यापक मोरे, शशिकांत पाटील, प्रदीप बोरगे आदींनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत मुख्याधिकारी गवळी यांनी केलं. प्रास्ताविक माजी नगरसेवक उदय डांगे यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जनावरे, बी बियाणे, कृषी गन शूटिंग मॅरेथॉन स्पर्धेतील विजेत्यांना आणि होम मिनिस्टर या स्पर्धेतील खेळ पैठणीचा या विजेत्या महिलांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी यात्रा भूखंड निरीक्षक अभिजित कांबळे, डॉक्टर सागर पाटील, सोमेश गवळी, अण्णासाहेब चौगुले, राजेंद्र घारे, शंकर पाटील, पालिका निरीक्षक श्रद्धा वळवडे, शिवमाला भोसले, शिवाजी कांबळे, रिजवान मतवाल, अमोल कांबळे, सचिन थरकर, निशिकांत ढाले, नंदकुमार चौधरी, अजित दीपंकर, अविनाश मोरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.